एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा
सगळी ओटी घेता पुणग्याकडे. मी जरा येऊ सिनेमॅटिक घेऊ या साईड काय इलाय.
एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला.
बायको माझी मस्त आहे की साडी बिडी नेसान आज तयारी करून देवीच्या दर्शनासाठी चालला आम्ही. आहो हा शेवटचा दिवस आहे जत्रेचो. सांगा मी कशी दिसते असं श्रावणी म्हणत असेल मनात, पण मी आता तुम्हाला विचारतो कशी दिसतं सांगा माझी बायको. मस्त आहे की साडी बिडी घालून ओटी भरूची.
बिडी साणी हो बिडी नाही.
तर मित्रांनो आम्ही चालला असा खंय आता तुमका थंबनेल बघून समजलं असं आम्ही मुनग्याच्या भगवती आईच्या दर्शनासाठी. तर चला तुम्ही पण आमच्यावर यावा, दर्शन घ्यावा. बघूया आतमध्ये शूटिंग देतात की नाही, आपण थंय त्यांना सांगून बघू. जर नाही दिला नाही तरी आपण जत्रा फिरूया. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करता. इकडे मेकअप बेकअप चालूच असतं, तो तुमका माहितीच असा. आणि एक मागे बसलो हा एक छुटकू आमचो, स्मरण झाला त्याचा फुजांदा बघ.
एक चुटकी सिंदूर किती
आणि आज आमच्यावर एक फॅमिली आहे, ती फॅमिली आम्ही तुम्हाला डायरेक्ट तिथे गेल्यावरच दाखवू कोण असत ते आमच्याबरोबर. तर चला इकडे काय होय थांबतच आहे, कसलं दिसतं बघा कडक. चला
चप्पल काढते पडताना तुला आता.
जी फॅमिली आहे ना त्यांनीच कॉल केला नाही राहुलाच, आम्ही सांगलं लवकर तयारी करा आणि आम्ही लेट झाला. चला तर व्हिडिओ सुरुवात करते.
हा हॅलो, हा येऊ येऊ
आज आमच्या बरोबर आहात. हा
ये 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 आली
आलीस कुठे आहेस? मला कॅमेऱ्यामध्ये दिसत नाहीस.
ये.
हे बघा हर्ष, गौरी आणि वहिनी. कुठे आहे गौरी? कुठे आहे? कुठे जाऊया ना बाप्पाला पाय पडायला. वय वय.
वय
हा आमचा मालवणी गौरी हा.
अकडे मम्मी
वहिनी लागलो नाही दरवाजा.
हो लावते हो इकडे चल
कुठे जाते ग? कुठे जातेस?
नाही सांग ना.
हा अरे वा, चला आता सुरुवात करूया आपल्या प्रवासाक.
वा छान छान. माझे माझी झाडे बघता आणि आपलं ड्रेस दाखवता. खेळणी बघ, खेळणी खेळणी आहेत ना, खेळणी आहेत ना. हा हा मन्चुरिअन दिसले का? होय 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 खय खय. अरे होय, जाशील जाशील जाशील.
नाही ना, ए ए मन्चुरिअन नाही मिळणार ती नाही आहे.
मन्चुरिअन. खेळणी कोणी मागायची नाही आहेत, बरोबर. आता आपण पोचला आपल्या मंदिराच्या इथे.
कधी खेळणी मागत नाही ना. अं, परवा आमची जत्रा झाली ना तेव्हा पप्पा सांगले, पप्पा खिन्नी ती भांडी घेऊन दिलं नव्हती <laughs> प्लास्टिकची.
हा
त्याचा खेळणी बिळणी विषय नाही, बाकी काही.
बघा आताच आम्ही पोचलाव जत्रेत. आता तुमका किती ऐका घेतला काय माहिती. साऊ पार्किंग मध्ये गाडी लावला होती बघा तकडी. आणि आता जाता आपण जत्रेसाठी. मागच्या आपण खालच्या साईड का लावलेला पार्किंग. यो बो यो सौरभ, ए काय घेऊन इला? ए चल. ते बघा ह्यो रस्तो सरळ वरती मग आचरेक जाऊ शकतास. कोणाक जर मुनग्याचा मंदिर माहिती नसत तर. अरे या गो दुकान घातलं काय? खरा काय उकाय फकांडे मारू नको. हा यो बो यो बसलो जा. हा हा बाकी मजेत ना? ओटी ते बघा ओटी घेता श्रावणी पुणग्याकडे. खय खय फिरत कया लपलो हा. ए बाबू लपान बसलं <laughs> काय मग बरोबर हा? चल येते दर्शन घेऊ.
आता आपण मंदिरात जातोय. आता इथे लाईन लावल्या नाही श्रावणींनी. हे ना काय करतात माहिता, खेळणी बघतं, त्यांना सांगितलेलं घेऊन देणार नाही म्हणून. तर हे बघा, आता आपण जातोय आतमध्ये दर्शनासाठी देवी आईच्या. आणि तुम्ही पण डायरेक्ट शूटिंग करू नका, ऑफिसमध्ये जा, त्यांची परमिशन घ्या, त्यांनी परमिशन दिली तरच तुम्ही शूटिंग करा. तर हे बघा, हे दर्शनासाठी लाईनमध्ये उभे आहेत.
स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि देणगी वगैरे काय द्यायचं असेल, आईचा फोटो वगैरे हवा असेल तर इथे पण तुम्हाला मिळू शकेल.
आई एकविरा माऊली, एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजविला.
माझी भगवती माऊली, साऱ्या भक्तांची सावली. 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 हाकेला धावली, तुझ नवसाला पावली. हाकेला धावली, तुझ नवसाला पावली. हाकेला धावली, तुझ नवसाला पावली. भगवती माऊली तुझा
हा थांब, हलू नको. त्याका मागे धर. हा शाबास. <laughs> आता आपण आतमधल्या गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत आणि बघू शकता आईचा उत्सव असल्यामुळे कसं किती सुशोभित केलेलं आहे ते मंदिर. बाबू सरळ पकडा हातात. हे बघा आज कसे, आता आज शेवटचा दिवस आहे, आज रात्री भरपूर गर्दी होणार आहे. आणि आजची आपली ही जी शूटिंग आहे ते आपण सोमवारी करतोय. सोमवारी आज तारीख आहे एकोणतीस. उद्याच्या पेपराचा आठवा असं सांगतलस?
हो, सांगतोय दोघांका पण दोघांची पण परीक्षा आणि जत्रे गेले.
होय होय, परीक्षेचा अभ्यास काय तुम्ही करणार?
टीचर बघताय ना टीचर.
टीचर बघताय ना, परीक्षेत पास होण्यासाठी इकडे आले ओटी भरायला. मध्ये गाभाऱ्यातली तुम्ही सजावट बघू शकता, एक नंबर अशी सजावट हा आपल्या आईच्या उत्सवासाठी केलेली. आणि आता थोड्या वेळातच आमचं दर्शन होईल.
आपले सबस्क्रायबर. दादा नाव कसं? हर्षद दुवाळी म्हणून.
फोटो काढायला नाही.
नाही नाही फोटो नाही काढत दादा.
आतल्या साईडला जा. काही जागा द्या बनवून, चला सांगा त्यांना, ते जागा देतील जागा तुम्हाला. हा चला, या या या.
हे सरळ पकड कागद, त्याच्यातच ठेव ना श्रावणी, तुमच्यासाठी स्पेशल. <laughs> पैकी आतमध्ये आपलं देवीचं दर्शन झालं, तुमचंही दर्शन झालं असात. आणि ह्यांचा तर दर्शन फक्त अकडी आयर्नमॅन, अकडी कोण हल्क ह्या बघण्यात झाला. तर दुकानं वगैरे मस्तपैकी आणि रात्री आज भरपूर गर्दी होतली. ह्या वर्षीच आम्ही रात्री येत नाही आहो. आणि एक आपलो मित्र दिसलो. हे झाला दर्शन वगैरे, तर ह्यो माझ्यावर कॉलेजात होतो. बाकी बरोबर ना? बघता ना व्हिडिओ? हा बघतलय हा मी. <laughs> ते बघा आमचं दर्शन वगैरे झाला. आता असाच जरा बाहेर फिरणार. आणि जत्रा म्हटली की खाजा या इलाज. हे चिंदरवर नाही, चिंदर मालवणचा खाजा या. <laughs> यांचा काय होता आता बघा. साईडला पण दुकानं वगैरे असतात. आपण रात्री येतो तेव्हा जातो, पण आता ऊन आहे तर इकडे काय म्हटलं जाण्यात अर्थ नाही. पण तुम्हाला इथूनच लुक देतो. लहान मुलांसाठी नी बरंच काय काय आलेलं आहे बघा. भाव मिळालो आहे जत्रेत, हा दर्शन घेऊ गेलेलो. झालं ना व्यवस्थित दर्शन? आज म्हटलं शेवटचा दिवस आहे, दुपारीच जाऊया, रात्री म्हटलं गर्दी होतली. आता मित्रांनो तुमका एक जागा दाखवत आहे. थंय जे प्रत्येक जण ना नारळ वगैरे ठेवतात आणि ते नारळ उद्या सकाळी आपोआप फुटलेले असतात. अशी थंयसुल्या जागेची महती असा. तर तुमका त्याच्याबद्दल काय माहिती असात तर माका नक्की सांगा. माका असं विचारू कोणाक गावला नाही, पण I think मागच्या व्हिडिओत मी बोललेलं आहे, ह्या वर्षी माका आठवत नाही काय आता.
तर चला तुमका ती जागा दाखवून येत आहे.
पप्पा आकाश अहो ती बघ कुठली ती काय कुठली कुठली कावेरी.
हा कुठे आहे कुर्ली? होय होय कुर्ली, कुर्ली लिहिली आहे कुर्ली. तर ही बघा ती जागा. इथे आता हे जो हा जो भाग आहे आतमधला तो पूर्ण नारळाने भरून जाणार. हा बघा हा वाला, हा काहीतरी चाळा काहीतरी असा हे आहे, हा पूर्ण भरून जाणार, हा पूर्ण बघा. आणि आपोआप ते नारळ फुटले जातात. दाखवा, एका डायनासोर घेतलं ना आणि एका हे बावलं घेतलंय गौरीसाठी, त्याला नको आहे काहीतरी, त्याच्यामुळे आपण तुम्हाला ती जागा दाखवण्यासाठीच गेलेलो.
गौरी जाते.
तर या पुरा पॅक असता, तुम्ही बघितलाच असाल मागच्या वर्षीच्या व्हिडिओत. डायनासोर लागलाय माझ्या मागे.
पप्पा, एवढा मोठा डायनोसॉर एका वाघाचं काय करेल?
हा काय माहिती काय करेल ते.
चिंगल चिंगल पिंगल.
इकडे पण एक देवी आहे, आपण पाया पडून येऊया. चला मस्तपैकी दर्शन वगैरे आमचा घेऊन झालेला. आता आम्ही निघतो लाव घरात जाव. पुणग्याचे पैसे दिले की नाही काय माहिती. चला चला गो, पैसे दिल्यान दिल्या ना? होय होय. मंदिर खालच्या साईडीक आणि आपण वरच्या साईडीकला भक्त निवास वगैरे हय, राहण्याची वगैरे सोय हा. तुम्ही हय येता असता, भक्त निवास पण असा आहे. तर आता आपण आहे ना जरा एक ड्रोन शूट गावता काय बघूया.
हे बघा ह्या टेबलावरच ठेवतोय, कोणाचे रात्रीसाठीचा दुकान हा, पण आता मग ड्रोन ठेवूक बरा पडात. अशी होती ही आमची मुणग्याच्या जत्रेची फेरी. तर तुमका कशी वाटली जत्रा ती नक्की कमेंटमध्ये सांगा. ड्रोन शूट कसं वाटलं तो पण सांगा. आता भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर तुझा निसर्ग. माझी भगवती माऊली सारे भक्तांची सावली.
हा, जवळ शूट केला बरं.
माझी भगवती माऊली सारे भक्तांची सावली. माझी भगवती माऊली सारे भक्तांची सावली. माझी भगवती माऊली सारे भक्तांची सावली. तू हाकेला धावली, तू नवसाला पावली.
हा थांब, हलू नको.